तुमचाच व्यवसाय करणारे अनेक व्यावसायिक आहेत जे गव्हर्नमेंट टेंडरमध्ये पार्टिसिपेट होऊन एक चांगलं मोठं इन्कम अर्न करत आहेत. दररोज गव्हर्नमेंट वेबसाईटवर गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे हजारो टेंडर पब्लिश होतात, पण त्याची माहिती तुमच्यापर्यंत येत नाही. पण आजपासून तुम्ही स्वतः तुमच्या व्यवसायाशी रिलेटेड टेंडर शोधू शकता आणि भरूसुद्धा शकता. आज मी तुम्हाला दोन अशा पद्धती सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या रिलेटेड तुमच्या गावातील, तुमच्या शहरातील, तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका, शाळा, हॉस्पिटल यासारखे कुठल्याही ऑर्गनायझेशनचे टेंडर शोधू शकता आणि भरूसुद्धा शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये दोन पद्धतीने टेंडर कसे सर्च करतात हे बघणार आहोत. त्यामधील जी पहिली पद्धत आहे ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी सांगणार आहे आणि जी नंतरची अत्यंत सोपी पद्धत आहे ती व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. ते यासोबतच जे टेंडर आहेत, जे गव्हर्नमेंट टेंडर आहेत, ते टेंडर भरतात कसे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. टेक्निकल लिफाफा, फायनान्शियल लिफाफा कसा अपलोड करतात हे सुद्धा बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओचा कुठलाही पार्ट स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, गव्हर्नमेंट टेंडर पब्लिश होण्यासाठी तसं तर बऱ्याचशा वेबसाईट आहेत, पण त्यातील Mahatender dot G O V dot in he G website आहे या टे या वेबसाईटवर गव्हर्नमेंटचे प्रामुख्याने म्हणजे सर्वात जास्त टेंडर पब्लिश केले जातात. ही वेबसाईट महाराष्ट्रासाठी आहे. महाराष्ट्रातले जेवढे गव्हर्नमेंट डिपार्टमेंटचे टेंडर आहेत, वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनचे टेंडर आहेत, ते Mahatender dot G O V dot in या वेबसाईटवर प्रदर्शित केले जातात. आणि याच वेबसाईटवर पुरवठादार आहेत किंवा जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहेत ते टेंडरसुद्धा फाईल करू शकतात. याशिवाय ही एक अत्यंत पारदर्शक अशी वेबसाईट आहे ज्यामध्ये तुम्ही समजा जर तुम्ही एखादा टेंडर भरलं तर टेंडर भरल्यानंतर तुमचे जे कॉम्पिटेटर आहे तुम्ही त्यांचे डॉक्युमेंटसुद्धा चेक करू शकता. म्हणजे अगदी तुम्ही टेंडर भरण्यापासून ते त्यांचे डॉक्युमेंट चेक करणे, त्यांनी काय भाव टाकला होता, हे टेंडर एल वन या टेंडरमध्ये एल वन कोण आले आहे म्हणजे सर्वात कमी रेट कुणाचा आहे आणि हे टेंडर कुणाला भेट, हे सर्व डिटेल तुम्ही त्या पोर्टलवर बघू शकता. यामुळे ही वेबसाईट अत्यंत पारदर्शक अशी आहे.
चला तर मित्रांनो, सर्वात आधी आपण हे बघूयात की टेंडर सर्च कसे करायचे. तर सर्च करण्यासाठी तुम्हाला आधी Mahatender dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर डावीकडे तुम्हाला tenders by location, tenders by organisation, tenders by classification हे दिसतील. यानंतर खाली टेंडर स्टेटस आहे, कॅन्सल रिटेंडर्ड आहे. टेंडर स्टेटस म्हणजे जेव्हा तुम्ही टेंडर भरता त्यानंतर त्याचं स्टेटस काय आहे. कॅन्सल रिटेंडर्ड म्हणजे जे टेंडर कॅन्सल झालेत किंवा जे रिटेंडर झालेत हे टेंडर आपण बघू शकतो. इथे डाउनलोड पण आहे. डाउनलोडमध्ये टेंडर भरण्यासाठी जे काही सॉफ्टवेअर वगैरे लागतात ते इथे दिलेले असतात. आणि ह्यानंतर आपण बघू शकतो राईट साईडला, राईट साईडला इकडे होम आहे, कॉन्टॅक्ट अस आहे आणि इकडे खाली हे जे आहे click here to log in, इथे जो काही तुमचा I D आहे म्हणजे टेंडर भरण्यासाठी इथे लॉग इन करावं लागतं तुम्हाला. आणि जर समजा यावर तुमचा I D नसेल तर हे जे आहे ऑनलाईन बिडर एनरोलमेंट, इथून तुम्हाला आधी साईनअप करावं लागतं म्हणजे एनरोलमेंट करावं लागतं. त्यानंतर एक इथे पण एक ऑप्शन आहे, इथे आपण की कीवर्ड टाकू शकतो. समजा मी मॅनपॉवर टाकलं तर हे मॅनपॉवर रिलेटेड टेंडर तुम्हाला पाहायला मिळतात. तर आपण होमवर येऊयात. होमवर आल्यानंतर इकडे डाव्या साईडला आहे टेंडर्स बाय लोकेशन.
टेंडर्स बाय लोकेशन म्हणजे आपल्या लोकेशननुसार आपल्याला टेंडर जर सर्च करायचे असतील. आता लोकेशन माझं आहे <clears throat> Nanded, तर मी इथे नांदेड टाकलं. तुमचं जे जे कुठलं लोकेशन असेल ते तुम्ही टाकू शकता. आता आपल्याला सर्च करायचे. हे मी सध्या मोबाईलवर करत आहे सर्च. तुमच्याकडे जर लॅपटॉप किंवा कम्प्युटर असेल तर तुम्ही त्यावरूनसुद्धा करू शकता. जर नसेल तर त्याची काही आवश्यकता नाही आहे. डेलीचे टेंडर्स जर फक्त चेक करण्यासाठी तुम्ही मोबाईलवरूनसुद्धा चेक करू शकता. सध्या नांदेडमध्ये एवढे टेंडर्स अवेलेबल आहेत. पण बघूयात किती टेंडर आहेत ते. शेवटच्या पेजवर जाऊयात. तर मित्रांनो, आज नांदेड या सिटीमध्ये एकशे चोवीस टेंडर्स आहेत. असेच तुम्हीसुद्धा तुमच्या सिटीचे बाय लोकेशन टेंडर सर्च करू शकता. यानंतर दुसरं ऑप्शन आहे टेंडर्स बाय ऑर्गनायझेशन. आता लोकेशन झालं, आता ऑर्गनायझेशननुसार सुद्धा तुम्ही टेंडर सर्च करू शकता. ऑर्गनायझेशन कुठले कुठले आहे ते बघूयात. आता हे जे आहेत अहमदनगर, अमरावती म्युन्सिपल कॉर्पोरेशन, हे बरेच आहेत. कलेक्टर ऑफिस बीड आहे, बुलढाणा आहे, कलेक्टर ऑफिस पुणेचे सुद्धा आहेत, डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर आहे, department of sales tax Maharashtra आहे. आणि इकडे राईट साईडला तुम्हाला त्या डिपार्टमेंटचे किती टेंडर सध्या अवेलेबल आहेत हे बघायला मिळतात. आता हे बघा, हे जे आहे अहमदनगर म्युन्सिपल कॉर्पोरेशन, याचे सध्या ब्याण्णव टेंडर पब्लिश आहेत, म्हणजे अवेलेबल आहेत, राईट. आणि हे जर तुम्हाला बघायचे असतील तर इथे तुम्ही क्लिक करू शकता. हे हे असं टेंडर तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला स्क्रीनवर जी पब्लिश डेट आहे, ई पब्लिश डेट आहे, क्लोजिंग डेट आहे, म्हणजे पब्लिश म्हणजे कधी टेंडर पब्लिश झालेला आहे, क्लोजिंग डेट काय आहे, ओपनिंग डेट म्हणजे टेंडर भरल्यानंतर ओपन कधी होणार आहे, आणि टेंडरचं जे टायटल आहे ते कुठलं टेंडर आहे, कशाचं टेंडर आहे ते, आणि ऑर्गनायझेशन कुठलं आहे ते, याचे सर्व डिटेल्स तुम्हाला बघायला मिळतात. हे झाले दुसरं ऑप्शन. आता यामध्येच मित्रांनो तुम्ही फिल्टरसुद्धा लावू शकता. आता समजा तुम्हाला फक्त सर्व्हिसेसचे टेंडर बघायचे आहेत तर तुम्ही इथे जाऊन सर्व्हिसेस सर्व्हिसेसवर जर क्लिक केलं, इथे तुम्हाला कुठली सर्व्हिस पाहिजे आहे, ही बऱ्याच सर्व्हिसेस आहेत इथे, कन्सल्टन्सी आहे, इलेक्ट्रिकल वर्क आहे. तर समजा जर मला हाऊसकीपिंगची सर्व्हिसेस इथं सिलेक्ट करायची आहे, मी सिलेक्ट केले.
राईट. <clears throat> हे सर्व्हिसेसचे टेंडर आहेत जे आपण टाकलं आहे की हाऊसकीपिंग सर्व्हिसेसचे एवढे अवेलेबल आहे टेंडर पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर आपण बघू शकतो आता हे कुठले कुठे आहे ते ते हे बॉम्बे हायकोर्टचं जे आहे ते पहिलं टेंडर आहे, राईट. याला जर आपण समजा इथे क्लिक केलं हां तर हे टेंडर तुम्हाला इथे असं ओपन होईल. याची पब्लिश डेट आहे पंचवीस सप्टेंबर, क्लोजिंग डेट आहे अकरा ऑक्टोबर, ओपनिंग डेट आहे पाच नोव्हेंबर, राईट. आता हे टेंडर बघण्यासाठी आपण इथे क्लिक करूयात. या टेंडर्सचे पूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे क्लिक केल्यानंतर बघायला मिळतील. हे आहे ऑर्गनायझेशन कुठलं आहे ते, त्यानंतर इथे टेंडर I D दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे टेंडर्सचे सर्व डिटेल्स दिलेले आहेत. इथे जे आहे ही टेंडर फीस आहे दहा हजार रुपये, त्यानंतर ई एम डी आहे एक लाख रुपये. पण मित्रांनो इथे जर खाली तुम्ही बघितलं तर टेंडर फी एक्झेम्पशन आहे, म्हणजे दहा हजार तुम्हाला भरण्याची गरज नाही आहे. आणि त्यानंतर हे जे ई एम डी आहे हे सुद्धा यालासुद्धा एक्झेम्पशन आहे, म्हणजे हे सुद्धा तुम्हाला भरण्याची गरज नाही. पण पण तुमच्याकडे हे जे काही एक्झेम्पशन जे डॉक्युमेंट आहेत, समजा स्टार्टअप इंडिया असेल किंवा एम एस एम ई असेल, हे तुमच्याकडे असायला हवं. त्यानंतर इथे खाली गेल्यानंतर टेंडरची टेंडरची जी टोटल कॉस्ट आहे ती तुम्हाला इथे व्हॅल्यू बघायला मिळते. त्यानंतर कॅटेगरी वगैरे आहे. त्यानंतर परत इथे पब्लिश कधी झालेला आहे, कधी क्लोज होणार आहे आणि कधी ओपन होणार आहे, हे सर्व डिटेल्स दिलेले आहेत. आता ही जी बीड सबमिशन एंड डेट आहे म्हणजे अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पाच वाजेपर्यंत, यानंतर तुम्ही टेंडर भरू शकत नाही. ही जी आहे ही लास्ट डेट आहे. आता इथे खाली जे आहे दिलेले टेंडर नोटीस आहेत, टेंडर नोटीस तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. त्यानंतर आहे download as a zip file. या झिप फाईलमध्ये टेंडर्सचे डॉक्युमेंट म्हणजे फायनान्श म्हणजे टेक्निकल आणि फायनान्शियल दोन्हीमध्ये तुम्हाला काय काय डॉक्युमेंट द्यायचे आहेत, कसं कसं रेट वगैरे द्यायचे, याचे सर्व डिटेल्स तुम्हाला यामध्ये मिळून जातील. ही झिप फाईल तुम्हाला डाउनलोड करायची आहे. तर हे झाले मित्रांनो टेंडर्स सर्च करण्याची पद्धत. इथे वर पण ऑप्शन आहे. तर समजा मी जसं तुम्हाला सांगितलं की हा टेंडर I D आहे, ओके. तर ह्या टेंडर I D जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथूनसुद्धा सर्च करू शकता. इथे सर्च केल्यानंतर तुम्हाला टेंडर टाईप वगैरे जे आहे तर तुम्हाला टाकायचे open tender, right. Open tender टाकल्यानंतर तुम्हाला इथे टेंडर I D टाकायचे जो काही तुमच्याकडे आहे तो, राईट. त्यानंतर इथे कॅप्चा टाकून सर्च करायचं आहे. हे बघा मित्रांनो, हे जे टेंडर आहे हे आपल्याला इथे बघायला मिळते, जे आपण टेंडर I D टाकून सर्च केलेलं आहे. हे आहे लातूरचं tender, supply of skill and unskill manpower supply. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता आपण एनरोलमेंट करतो आहे, म्हणजे टेंडर भरण्यासाठी जे साईनअप आहे ती प्रोसेस करतो आहे. तर इथे आहे ऑनलाईन बिडर एनरोलमेंट, त्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे जे डिटेल्स आहेत ते डिटेल्स टाकायचे आहेत. आता इथे लॉग इन I D मागितलेलं आहे, तर तो इथे तुम्हाला ईमेल टाकावं लागेल. त्यानंतर खाली तुमचा email I D, mobile number, जे कंपनीचं नेम आहे किंवा लायसन्सचं नेम आहे किंवा तुमचं इंडिव्हिज्युअल जर तुम्ही असाल प्रोप्रायटरशिप, तुमचं नावसुद्धा टाकू शकता तुम्ही. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर आहे, ॲड्रेस आहे, सिटी आहे तुमचं, स्टेट आहे, त्यानंतर पिनकोड आहे, पॅन नंबर आहे. टाकल्यानंतर जे नेचर ऑफ बिझनेस आहे ते पण तुम्हाला टाकता येईल इथे. आणि इथे तुमचं कॉन्टॅक्ट डिटेल्स म्हणजे जे कोणी ऑथराईज मेंबर आहेत त्यांचे तुम्ही डिटेल्स इथे टाकू शकता. त्यानंतर तुमच्याकडे दोन ओ टी पी येतील. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला ते ओ टी पी टाकायचे आहेत आणि तुमचं जे लॉग इन I D जे पासवर्ड आहे ते तुम्हाला सेट करण्यासाठी ऑप्शन मिळेल. आता इथे केल्यानंतर लॉग इन करतो आहे आपण. माझं ऑलरेडी झालेलं आहे हे. तसं तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशनचं युजर I D आणि पासवर्ड तयार करू शकता. प्रोसीड करायचं आहे. इथे एक नोटिफिकेशन येईल, पॉपअप येईल, ते रन करायचे. हां, तर मित्रांनो मेन गोष्ट, हे जे वेबसाईट आहे ही वेबसाईट फक्त एजमध्ये चालते, एजमध्ये पण चालत नाही. एजमध्ये इंटरनेट एक्सप्लोरर जे आहे तो मोड आपल्याला ओपन करायचा आहे, ऑन करायचा आहे. त्यानंतर हे आपल्याला लॉग इनचं जे बटन दिसते हे वालं येईल, अदरवाईज हे बटन येणार नाही. हे लॉग इन करत असताना तुम्हाला तुमची जी डी डी एस सी आहे, डिजिटल सिग्नेचर जे तुम्ही बनवलेली आहे ती तुम्हाला तुमच्या पी सीला, लॅपटॉपला कनेक्ट करायची आहे. इथे तुमचा डी एस सीचा जो काही कोड आहे तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. मित्रांनो, एनरोलमेंट झाल्यानंतर इथे तुम्हाला यायचे सर्च टेंडरवर. इथे तुम्हाला टेंडर I D टाकायचा आहे. जे जे टेंडर तुम्हाला फाईल करायचे तो टेंडर I D तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर सर्च करायचे. सर्च केल्यानंतर ते टेंडर तुम्हाला इथे दिसेल. इथे तुम्हाला favourite set open as favourite करायचे. त्यानंतर हे माय टेंडर्समध्ये जाईल. माय टेंडर्सवर क्लिक करायचे. माय टेंडर्सवर आल्यानंतर इथे तुम्हाला जे कोणते तुम्ही fave as a favourite tender केलेले आहे ते तुम्हाला इथे दिसतील. आता इथे हा जो सर्च बॉक्स आहे या सर्च बॉक्सवर क्लिक करायचे. त्यानंतर हे टेंडर ओपन होईल. इथे परत तुम्हाला तेच डिटेल्स बघायला मिळतील जे मी आधी सांगितले होते. त्या त्यानंतर प्रोसीड फॉर बीड सबमिशन करायचे. इथे एक डिक्लेरेशन येईल, त्याला चेकमार्क करायचे. त्यानंतर नेक्स्ट. इथे तुम्हाला डायरेक्टरचे डिटेल्स दिसतील. इथे जर तुमचे जे ई एम डी आणि टेंडर फीस आहे त्याला जर एक्झेम्पशन नसेल तर तुम्हाला हे पे ऑनलाईन करावं लागणार आहे, म्हणजे तेवढे पैसे भरावे लागणार आहेत. किंवा जर तुम्हाला एक्झेम्पशन असेल, तुमच्याकडे स्टार्टअप किंवा एम एस एम ई यासारखे डॉक्युमेंट असतील आणि तिथे एक्झेम्पशन दिलेलं असेल तर तुम्हाला ती फीस भरण्याची गरज नाही आहे. पण आत्ता सध्या गव्हर्मेंटने इथे एक पाचशे रुपयाची फीस लावलेली आहे, प्रोसेसिंग फी, ती मात्र तुम्हाला ऑनलाईन पे करावं लागणार आहे.
फीस भरल्यानंतर तुम्हाला इन्क्रिप्ट अँड सेव्ह करायचे. यामध्ये इथे ओपन केल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल. इथे टेक्निकल आणि इथे फायनान्शियल. टेक्निकलमध्ये जे जे तुम्हाला डॉक्युमेंट मागितलेले आहेत ते तुम्हाला इथे सबमिट करायचे आहेत पी डी एफ मर्ज करून. त्यानंतर फायनान्समध्ये तुम्हाला एक एक्सेल शीट टाकायची आहे जी दिलेली आहे. त्या एक्सेल शीटमध्ये तुम्हाला तुमच्या प्रोडक्टचा किंवा सर्व्हिसेसचा रेट विचारला जातो, ते रेट तुम्हाला टाकायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट अँड फ्रीजचं बटन येईल, ते आल्यानंतर तुम्हाला ते सबमिट करायचे. आता बघूयात मित्रांनो की टेंडर भरल्यानंतर सर्च कसं करायचं. तिथे टेंडर सर्चवर तुम्हाला क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला एवढे जे टेंडर्स तुमचे जे कुठले टेंडर्स भरलेले आहेत आतापर्यंत ते तुम्हाला त्याचं स्टेटस इथे बघायला मिळेल. काही ओपन झालेले आहेत, काही ओपन होणार आहेत, काहींचं ए ओ सी झालेलं आहे, काही कॅन्सल झालेले आहेत. तर तुम्ही इथे सर्च करू शकता. आता या सर्च बॉक्सवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला माहिती भेटून जाईल. आता यामध्ये तुम्ही को कोणत्या कोणत्या अदर कंपन्या पार्टिसिपेट झालेल्या आहेत त्याची डिटेल्स इथे तुम्हाला दिसतील. कुणाकुणाला टेक्निकली रिजेक्ट केलं आहे, कुणाला एक्सेप्ट केलेलं आहे, कुणाला फायनान्शियल एक्सेप्ट केलेला आहे. त्यानंतर एक टेक्स्ट समरी एक नावाची एक पी डी एफ मिळेल तुम्हाला. आता हे टेंडर जे आहे ते झालेलं म्हणजे ए ओ सी झालेलं टेंडर मी तुम्हाला दाखवते, त्यामुळे हे डिटेल्स आपल्याला बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता की एवढ्या सगळ्या कंपन्या आहेत ज्यांनी पार्टिसिपेट केलं होतं, ह्या कंपन्या रिजेक्ट झालेल्या आहेत, काही कंपन्या एक्सेप्टसुद्धा केलेल्या आहेत.
व्हिडिओमध्ये गव्हर्नमेंट साईट म्हणजे Mahatender dot G O V dot in या वेबसाईटवर टेंडर सर्च करण्यापासून ते टेंडर भरायचे कसे ही संपूर्ण प्रोसेस बघितलेली आहे. तर आता तुम्ही स्वतः तुमच्या व्यवसायाच्या रिलेटेड टेंडर शोधू शकता आणि भरूसुद्धा शकता. आता राहिली आपली दुसरी पद्धत. दुसरी पद्धत म्हणजे मित्रांनो, जर तुम्हाला हेच दररोज पब्लिश होणारे गव्हर्नमेंट टेंडर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर जर फ्रीमध्ये पाहिजे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरून हाय असा मेसेज टाकू शकता. त्या आणि व्हिडिओ रिलेटेड तुमचे कुठलेही प्रश्न असतील किंवा गव्हर्नमेंट टेंडरमध्ये कुठल्याही जर अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता किंवा जो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला नंबर आहे त्यावर तुम्ही कॉलसुद्धा करू शकता. आणि यासारखेच वेगवेगळे गव्हर्नमेंट टेंडरबद्दल असणारे जे काही प्रश्न आहेत किंवा जे व्हिडिओ आहेत ते आम्ही घेऊन येणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.